शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी आजचं जे लोडिंग चाललं आहे हे पंचवीस जून दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. बोराडे सर रिटायर अधिकारी आहेत. संभाजीनगरसाठी फार्म हाऊससाठी चार वर्षाची रोपं घेतल्यात. रोपाची किंमत बाराशे रुपये, साठ किलोच्या बॅगमधला. या गेल्या वर्षी आपण फळं घेतलेले आहेत. जरा रोप ठेव खाली आहे, जे खराब रोप वाटते तर कुत्रे बघू शकतोय आपण. kesar amba जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात आणि आपल्याला उत्पादन चांगलं येणारी अशी kesar आंब्याची जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर घरपोच मिळतात. बाराशे रुपये किंमत आहे इथं जाग्यावरती. साठ किलोच्या बॅगमधलं रोप. अशीच आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. kesar amba जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन, त्याचबरोबर पाच वर्षापर्यंत तयार नारळ, आंबा, पेरू, चिक्कू, लिंबू अशी सर्व रोपं मिळतील. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी, योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.